श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, काही घडामोडी अशा असतात ज्या एका दिवसात घडत नाहीत. त्या वर्षानुवर्षे, दशकानुदशके हळूहळू आकार घेत असतात. आणि जेव्हा त्या घडतात तेव्हा माणसाला असं वाटतं की हे अचानक कसं काय झालं. पण सत्य असं असतं की ते अचानक नसतं, ते 30 वर्षांपासून तयार होत असतं. आज आपण अशाच एका दुर्मिळ, अत्यंत शक्तिशाली आणि फार कमी लोकांच्या नशिबात येणाऱ्या ग्रहयोगाबद्दल बोलणार आहोत. हा योग असा आहे जो केवळ भविष्य सांगत नाही, तर भविष्याची दिशा बदलतो. हा योग नेमका कोणता आहे? ज्योतिषशास्त्रात काही ग्रह प्रकाश देतात आणि काही ग्रह परीक्षा घेतात. सूर्यमान सन्मानाचा कारक, प्रतिष्ठेचा कारक, आत्मविश्वास आणि नेतृत्वाचा कारक. आणि शनिकर्माचा कारक, न्यायाचा कारक, संयम, शिस्त आणि जबाबदारीचा कारक. हे दोन्ही ग्रह स्वभावाने पूर्णपणे वेगळे. एक तेजस्वी, दुसरा गंभीर. एक झटपट निर्णय घेणारा, दुसरा वेळ घेऊन निकाल देणारा. म्हणूनच हे दोघे एकत्र येणं खूपच दुर्मिळ मानलं जातं. आणि याच कारणामुळे हा संयोग विशेष आहे. सूर्य दरवर्षी गोचर करतो, शनी देखील राशी बदलतो, पण एकाच राशीत, एकाच काळात, योग्य अंतरावर, योग्य नक्षत्रांमध्ये या दोघांचा संयोग होणं हे सहज घडत नाही. यासाठी पूर्ण शनीची परिक्रमा आणि सूर्याचा विशिष्ट काळ दोन्ही जुळून यावे लागतात. म्हणूनच हा संयोग सुमारे 30 वर्षांनंतर पुन्हा एकदा तयार होत आहे. मीन राशीतच का? हा सूर्य शनी संयोग मीन राशीत तयार होत आहे. मीन राशी म्हणजे अंतर्मुखता, भावना, कर्माचं अंतिम फळ आणि जीवनातील मोठे निर्णय. मीन राशीत तयार होणारे योग फक्त बाहेरचं आयुष्य बदलत नाहीत, तर माणसाला आतून बदलायला भाग पाडतात. इथे निर्णय हलके नसतात. इथे घेतलेला एक निर्णय पूर्ण आयुष्याला दिशा देतो. 30 वर्षांपूर्वी काय घडलं होतं? संकेतात्मक. जेव्हा मागच्या वेळी असा संयोग तयार झाला होता, तेव्हा अनेक लोकांच्या आयुष्यात अचानक जबाबदाऱ्या वाढल्या. काहींना नेतृत्वाची संधी मिळाली, काहींना स्वतःला सिद्ध करावं लागलं, तर काहींचं आयुष्य स्थिरतेकडे वळलं. हा योग कोणाला वर उचलतो आणि कोणाची कसोटी घेतो हे सगळं कर्मावर अवलंबून असतं. आता आपण त्या राशीबद्दल बोलणार आहोत जिच्या आयुष्यात हा सूर्य शनी संयोग सगळ्यात खोलवर परिणाम घडवू शकतो. ही रास आहे वृषभ. वृषभ राशीचे लोक सहसा गाजावाजा करत नाहीत. ते शांतपणे मेहनत करतात आणि परिणामाची वाट पाहतात. पण जेव्हा ग्रह साथ देतात तेव्हा वृषभ राशीचा माणूस फक्त उभा राहत नाही, तो भक्कमपणे उभा राहतो. वृषभ राशी आणि शनिदेवांचा खास संबंध. वृषभ राशीचा स्वभाव स्थिर, संयमी, कष्टाळू आणि व्यवहारकुशल. आणि शनिदेवांचा स्वभाव संयम, शिस्त, जबाबदारी आणि न्याय. म्हणूनच शनिदेव वृषभ राशीच्या लोकांकडून खूप अपेक्षा ठेवतात. ते पटकन फळं देत नाहीत, पण जेव्हा देतात ते टिकणारं देतात. आणि हाच गुण या सूर्य शनी संयोगात वृषभ राशीसाठी निर्णायक ठरणार आहे.
करिअरमध्ये काय बदल घडू शकतात? या काळात वृषभ राशीच्या लोकांच्या कामाकडे वरिष्ठांची नजर जाईल. ज्या मेहनतीकडे आजपर्यंत दुर्लक्ष झालं होतं ती अचानक चर्चेत येऊ शकते. नवीन जबाबदाऱ्या, महत्त्वाचं प्रोजेक्ट, अधिकारांसह पद किंवा प्रमोशनसारखी संधी, हे सगळं हळूहळू पण ठोसपणे घडेल. हा योग एकदम उडी देत नाही, पण मजबूत पायरी देतो. नोकरी, व्यवसाय आणि सरकारी क्षेत्र. नोकरी करणाऱ्यांसाठी स्थैर्य वाढेल, अनिश्चितता कमी होईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी जुने ग्राहक परत येतील, विश्वास वाढेल, नवीन करार जुळतील. सरकारी किंवा मोठ्या संस्थांशी संबंध असणाऱ्यांसाठी थांबलेली फाईल पुढे सरकू शकते. पैशांबाबत खरा आणि स्पष्ट योग. हा काळ लॉटरीचा नाही, पण सुरक्षित समृद्धीचा आहे. थांबलेले पैसे मिळणे, उत्पन्नात हळूहळू वाढ, आर्थिक ताण कमी होणे, खर्चावर नियंत्रण. वृषभ राशीचा स्वभावच पैशाचं योग्य नियोजन करणारा असल्यामुळे हा योग त्यांना आर्थिकदृष्ट्या अधिक स्थिर करतो. घर, वाहन आणि स्थावर मालमत्ता. या सूर्य शनी संयोगाचा एक महत्त्वाचा प्रभाव घर आणि प्रॉपर्टीशी संबंधित आहे. घर खरेदीचा निर्णय, वाहन घेण्याचा योग, जुनी प्रॉपर्टी विक्री, कौटुंबिक स्थैर्य. जे निर्णय आतापर्यंत रखडले होते ते पुढे सरकतील. हा काळ घाईचा नाही, पण योग्य वेळेचा आहे. मानसिक बदल सगळ्यात मोठा परिणाम. या योगाचा सगळ्यात खोल परिणाम मनावर होतो. वृषभ राशीच्या लोकांमध्ये आत्मविश्वास वाढतो, भीती कमी होते, निर्णय क्षमता मजबूत होते, मी करू शकतो ही भावना येते आणि हे सगळं कोणाच्याही लक्षात न येता आतून बदल घडवतं. पण शनिदेव एक गोष्ट स्पष्ट करतात. शनिदेव फक्त संधी देत नाहीत, ते नियमही देतात. जर या काळात अहंकार वाढला, शॉर्टकट घेतले, चुकीचे व्यवहार केले, मेहनतीचा अपमान केला, तर हा योग फळ देण्याऐवजी थांबवूही शकतो. या काळात काय टाळणं अत्यंत गरजेचं आहे? या सूर्य शनी संयोगात वृषभ राशीच्या लोकांनी काही गोष्टींपासून जाणीवपूर्वक दूर राहणं गरजेचं आहे. अहंकार. आता माझा काळ सुरू आहे अशी भावना मनात आली तर शनिदेव लगेच थांबवतात. आळस. संधी मिळते म्हणून मेहनत कमी केली तर फळही कमी मिळतं. शॉर्टकट. पैसा, पद किंवा यश लवकर मिळवण्यासाठी चुकीचा मार्ग घेतला तर हा योग उलटा फिरू शकतो. चुकीचे शब्द, कोणाला दुखावणं, अपमान करणं, काम करणाऱ्याला कमी लेखणं, हे सगळं शनिदेवांना खटकतं. शनिदेव कोणाच्या बाजूने उभे राहतात? शनिदेव श्रीमंतांच्या बाजूने नसतात, ते प्रामाणिकांच्या बाजूने असतात. ते त्या माणसासोबत असतात जो मेहनतीचा आदर करतो, जो वेळेची किंमत जाणतो, जो जबाबदारीपासून पळ काढत नाही, जो संकटातही योग्य मार्ग सोडत नाही. वृषभ राशीचा स्वभाव आधीच असा असल्यामुळे हा योग त्यांना नैसर्गिकरित्या साथ देतो. सोपे पण परिणामकारक उपाय. कोणताही दिखावा नाही. या काळात कुठलेही अवघड मंत्र, कठीण विधी किंवा खर्चिक उपाय करणं आवश्यक नाही. शनिदेव साधेपणावर प्रसन्न होतात.
शनिवारी शांत राहण्याचा प्रयत्न करा. गरजू व्यक्तीला मदत करा. काम करणाऱ्याचा आदर ठेवा. आई वडिलांच्या शब्दांकडे लक्ष द्या. आपल्या कामात प्रामाणिक रहा. हे छोटे उपाय शनिदेवांना सगळ्यात जास्त प्रिय आहेत. एक महत्त्वाचा मानसिक बदल. या योगाचा सगळ्यात मोठा फायदा पैसा किंवा पद नाही, तो आहे आतला बदल. या काळात वृषभ राशीच्या लोकांना हे जाणवू लागतं की आता मला थांबायचं नाही, आता मला निर्णय घ्यायचा आहे, आता माझ्या मेहनतीला दिशा द्यायची आहे. आणि हाच क्षण नशीब बदलायला सुरुवात करतो. लक्षात ठेवा, हा काळ कायमचा नाही. हा सूर्य शनी संयोग काही काळासाठी आहे. म्हणूनच या काळात घेतलेले निर्णय पुढच्या अनेक वर्षांचं भविष्य ठरवू शकतात. जो हा काळ ओळखतो तो पुढे जातो आणि जो दुर्लक्ष करतो तो पुन्हा वाट पाहतो. वृषभ राशीच्या लोकांनो, तुम्ही आतापर्यंत खूप वेळ संयम ठेवला आहे, खूप मेहनत केली आहे आणि अनेक वेळा नशीब तुमच्या बाजूने नाही असं वाटलं असेल. पण शनिदेव कधीही विसरत नाहीत. ते उशीर करतात, पण अन्याय करत नाहीत. जर तुम्ही वृषभ राशीचे असाल आणि हा पूर्ण व्हिडिओ ऐकून मनात थोडीशी तरी आशा निर्माण झाली असेल, तर कमेंटमध्ये श्रद्धेने लिहा, जय शनिदेव. कारण जिथे श्रद्धा आणि कर्म एकत्र येतात, तिथे नशिबाला वाकावं लागतंच. शनिदेव कधी पटकन देत नाहीत, पण जे देतात ते आयुष्यभर पुरेल असं देतात.